लोकनिर्णय MAHARASHTRA चा. श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा. मराठा साम्राज्याची राजधानी असलेलं सातारा शहर, शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देणारा प्रतापगड, ऐतिहासिक वाई शहर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांचं वास्तव्य आणि त्याचबरोबर महाबळेश्वर पाचगणीसारखी जगप्रसिद्ध पर्यटन स्थळं ही सातारा लोकसभा मतदारसंघाची महत्त्वाची ओळख आहे. शिवसागर जलाशय, तापोळा, बामणोली, कास ही पर्यटन स्थळंही इथली नवी ओळख बनू पाहत आहेत. एकीकडे माण, खटाव, फलटण, कोरेगाव हे पूर्व भागातले दुष्काळी तालुके, सातारा, जावली, महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड हे अतिवृष्टीच्या छायेतले तालुके आणि पाण्याच्या बाबतीत संमिश्र स्थिती असणारा खंडाळा तालुका अशी इथली भौगोलिक स्थिती आहे. कृष्णा वेण्णा नदी, छोटी मोठी बाराहून अधिक धरणं आणि अवघ्या राज्याला ऊर्जा देणारं कोयना धरणही सातारा लोकसभा मतदारसंघाचाच भाग आहे. ऊस हे इथलं मुख्य पीक आहे, त्यामुळे साहजिकच अनेक साखर कारखानेही या भागात आहेत. ऊसाबरोबरच इतर नगदी पिकं आणि दुग्धोत्पादनाच्या बाबतीतही सातारा अग्रस्थानी आहे. साताऱ्यातील समस्यांचा विचार केला तर इथला खुंटलेला औद्योगिक विकास, उच्च शिक्षणाच्या असुविधा, बेरोजगारी आणि शेतमालांचे दर हे इथले कळीचे प्रश्न आहेत. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण.
पुणे आणि कोल्हापूरच्या मध्ये असणाऱ्या साताऱ्याला ऐतिहासिक वारसा आणि महत्त्व आहे. शेतीवर अवलंबून असणारे येथील अर्थकारण साखर कारखाने व इतर कारणांमुळे विकसित होत गेले. सातारा येथे सहकारी संस्थांचे जाळे देखील सक्षम असून त्याद्वारे शेतकरी, उद्योग व इतर क्षेत्रांना बळ देण्यात येत आहे. गत काही वर्षात पुण्याचा ज्या प्रमाणात विकास झाला त्या तुलनेत सातारा सर्वच बाबतीत मागास राहिला आहे. येथील युवक युवतींना उच्च शिक्षणासह इतर बाबींसाठी आजही पुण्यावर अवलंबून राहावे लागत आहे. याचबरोबर साताऱ्यातील अनेक उद्योजकांना व्यवसायपूरक व इतर बाबींसाठी पुणे, कोल्हापूर व इतर मोठ्या औद्योगिक क्षेत्रांची मदत घ्यावी लागते. येथील सिंचन, शिक्षण, आरोग्य व इतर पायाभूत सुविधा गेल्या अनेक वर्षात विकसित होण्याची प्रक्रिया अत्यंत संथ आहे. इतर मुद्द्यांबरोबरच येथील मतदार स्थानिक मुद्द्यांवर विकासाला चालना देणाऱ्यांचीच पाठराखण करण्याच्या मानसिकतेत आहेत.
सातारा मतदारसंघाच्या इतिहासावर नजर टाकायची झाली तर पहिल्यांदा या ठिकाणी उत्तर सातारा आणि दक्षिण सातारा असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. कालांतराने मतदारसंघांची फेररचना झाली आणि सातारा आणि कराड असे दोन लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. या दोन्ही मतदारसंघांवर राष्ट्रीय CONGRESSनं आपली पकड कायम ठेवली होती. MAHARASHTRA चे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासह इतर दिग्गजांनी साताऱ्याचं लोकसभेत नेतृत्व केलं आहे. दोन हजार नऊच्या मतदारसंघ फेररचनेत कराड लोकसभा मतदारसंघ रद्द झाला आणि सातारा लोकसभा मतदारसंघ कायम राहिला.
त्याचवेळी माण फलटण विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघाला जोडला गेला. सातारा जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण, ॲडव्होकेट बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व केलं आहे. सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मूळ गावही साताऱ्यातल्या महाबळेश्वर तालुक्यातच आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात सातारा, जावली, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, वाई खंडाळा, महाबळेश्वर, कोरेगाव हे विधानसभा मतदारसंघ येतात. सद्यस्थितीत कराड दक्षिणमध्ये माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे बाळासाहेब पाटील, पाटणमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शंभूराज देसाई, सातारा जावलीमध्ये भाजपाचे शिवेंद्रसिंह राजे भोसले, वाईमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील आणि कोरेगावमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे महेश शिंदे आमदार आहेत. आता राज्यातल्या बदललेल्या राजकीय समीकरणांनंतर पहिल्यांदाच होणारी ही लोकसभा निवडणूक सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची ठरली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी साताऱ्यातून भाजपातर्फे खासदार उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार शशिकांत शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वंचितकडून प्रशांत कदम यांच्यासह इतर अपक्ष उमेदवारही ही निवडणूक लढवत आहेत. मात्र प्रमुख लढत उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यातच होणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातल्या या राजकीय स्थितीचा आढावा घेतला आहे पत्रकार आणि राजकीय विश्लेषक प्रवीण जाधव यांनी.
सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांची भाजपकडून तर आमदार शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गटाकडून उमेदवारी निश्चित झाली आहे. खरे तर सातारा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या मतदारसंघातून नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येत आलेले आहेत. सुरुवातीला पुनर्रचनेपूर्वी सातारा आणि कराड असे दोन मतदारसंघ होते. त्यावेळीही सातारा मतदारसंघातून आणि कराड मतदारसंघातून राष्ट्रवादीचाच उमेदवार विजयी होत होता. पुनर्रचनेनंतर झालेल्या निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली. त्यावेळी ते प्रचंड मताधिक्याने निवडून आले. सलग दोन वेळा राष्ट्रवादीकडून खासदार झाल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या मुख्य निवडणुकीपूर्वी उदयनराजे यांना भाजपकडून आग्रह होत होता पक्षात येण्याचा, परंतु तीही निवडणूक दोन हजार एकोणीसची उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवली. त्यावेळी त्यांचा विजय झाला. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी अवघ्या सहा महिन्याच्या कालावधीतच उदयनराजेंनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यासाठी साताऱ्यात सभाही घेतली, परंतु त्याचा प्रभाव मतदारांवर जाणवला नाही. उदयनराजेंच्या विरोधात राष्ट्रवादीकडून उभे राहिलेले श्रीनिवास पाटील हे जवळपास सत्याऐंशी हजार मतांनी निवडून आले. त्यानंतर भाजपने उदयनराजेंना राज्यसभेची उमेदवारी दिली. अजून त्याचा कालावधी दोन वर्षापेक्षा जास्तचा शिल्लक आहे. असे असताना दोन हजार चोवीसची निवडणूक लागली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खासदार असलेले श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीचे कारण देत माघार घेतली. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्यासमोर उमेदवार कोण हा प्रश्न निर्माण झाला होता. अखेरीस त्यांनी आपले निष्ठावंत कार्यकर्ते शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात उमेदवाराची माळ टाकली. उदयनराजेंच्या उमेदवारीच्या बाबतीत भाजपकडून तातडीने निर्णय झाला नाही. त्यासाठी त्यांना MUMBAI आणि दिल्लीची वारी करावी लागली. अगदी दिल्लीची वारी करून आल्यानंतर मोठे जल्लोषात स्वागत झाल्यानंतरही उदयनराजेंना उमेदवारी जाहीर व्हायला अर्ज भरण्याच्या जी प्रक्रिया आहे त्याच्या अगोदर दोन दिवस त्यांची उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाली नसली तरी उदयनराजेंनी प्रचाराला सुरुवात केली होतीच. तशी शशिकांत शिंदेंनी आता प्रचारात आघाडी घेतली आहे. या मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास सध्या महायुतीचे चार आमदार या मतदारसंघात आहेत, तर महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. त्यामुळे नेत्यांच्या पातळीवर बघितलं तर महायुतीचं पारडं हे सध्या जड दिसतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार जो या जिल्ह्यात सातत्याने या पक्षाला मतदान करत असलेला तो यावेळी काय करणार असा प्रश्न आहे. राष्ट्रवादी जिल्ह्यात पहिल्यांदा फुटीनंतर पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे. या राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून या जिल्ह्यावर कायम वर्चस्व राखलेले घड्याळ चिन्ह यावेळी त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळे घड्याळाचा हा जो मतदार आहे तो यावेळी काय करणार हेच या मतदारसंघातील निर्णयाचं गणित ठरवणार आहे. दुसरीकडे कोरेगावचा विचार केल्यास महायुतीचा आमदार आहे, ते त्यासाठी प्रयत्न करतील. परंतु शशिकांत शिंदेच्या जमेच्या बाजू आहेत की ते मूळ कोरेगाव मतदारसंघात त्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलेले आहे आमदार म्हणून. जावळी मतदारसंघात त्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे सातारा आणि कोरेगाव ही जी उदयनराजेंना मताधिक्य देणारे जे मतदारसंघ आहेत तिथे शशिकांत शिंदेची कार्यकर्त्यांची वैयक्तिक ओळख आहे, त्यांना मानणारा वर्ग त्या ठिकाणी आहे. दुसरीकडे कराड उत्तर आणि कराड दक्षिण, त्याचबरोबर पाटण हा मतदारसंघ सातत्याने उदयनराजेंना विरोधी मतदान करणारा भाग राहिलेला आहे. त्यामुळे यावेळी तीन मतदारसंघ काय भूमिका बजावत आहेत आणि मूळ उदयनराजेंचे जे हक्काचे किल्ले आहेत, बालेकिल्ले गड आहेत, त्या ठिकाणी शशिकांत शिंदेंना मानणारा गट असल्यामुळे मागच्या वेळी या मतदारसंघातून मिळालेलं मताधिक्य ते राखतायत का यावर या निवडणुकीचे चित्र अवलंबून असणार आहे. तिसरा विषय महत्वाचा या मतदारसंघातला आहे तो वाई विधानसभा मतदारसंघाचा. येथे मकरंद पाटील हे अजितदादा पवार गटाचे उमेदवार आहेत, परंतु त्यांचे बंधू नितीन पाटील यांना या मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवारी हवी होती, त्यासाठी ते आग्रही राहिले. त्यामुळे उमेदवारी जाहीर होईपर्यंत ते उदयनराजेंच्या प्रचारात कुठेही दिसले नाहीत. अगदी अर्ज भरण्याच्या वेळी ज्यावेळी अजित पवार इथे आले त्याच त्यांच्याबरोबरच ते आले, त्यानंतर ते या प्रचारात कितपत पुढाकार घेत आहेत यावर सगळं अवलंबून राहणार आहे. मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झाल्यावर पुणे, कोल्हापूर आणि MUMBAI यांना जवळचा असणारा हा सातारा जिल्हा आहे. महामार्गाची असेल, रेल्वेची असेल, कनेक्टिव्हिटी या मतदारसंघात चांगली आहे, परंतु लगतच्या या जिल्ह्यांच्या आणि MUMBAI च्या तुलनेत जेवढा विकास औद्योगिकरणाचा व्हायला पाहिजे होता तो विकास या मतदारसंघात झालेला नाही. त्यामुळे आजही या मतदारसंघातील युवकांना नोकरीसाठी बाहेरच्या जिल्ह्यात जावे लागते. तीच गोष्ट शिक्षणाची आहे. शिक्षणाच्या प्रामुख्याने उच्च शिक्षणाच्या चांगल्या सुविधा या मतदारसंघात उपलब्ध झालेल्या नाहीत. हे दोन महत्त्वाचे प्रश्न या मतदारसंघातील निवडणुकीस बाबतीत निर्णय घेताना कळीचे ठरणार आहेत. तिसरा प्रश्न आहे तो धरणांच्या पुनर्वसनाचा. धरणासाठी जमिनी दिलेल्या लोकांना आज कोयना धरणाचा विचार केला तर या धरणाला होऊन साठ वर्ष झाली तरीही त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न सुटलेला नाही. तसेच धोम आणि अन्य धरणांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे. पोटपाटांचं धरणं बांधलीत पण पोटपाटांची कामं झालेली नाहीत, त्यामुळे सिंचनाखाली बरीच जमीन आलेली नाहीये. अशा धरणांचा, शेतीचा, मालाचा आणि महागाई हे मुद्दे या मतदारसंघात महत्त्वाचे ठरतील.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी इथे अठरा लाख साठ हजार दोनशे एकोणचाळीस मतदारांची नोंद झाली होती आणि चौसष्ट पूर्णांक एक दशांश टक्के म्हणजे अकरा लाख सतरा हजार सातशे सत्तावन्न मतदारांनी यावेळी मतदानाचा हक्क बजावला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी सातारा लोकसभा मतदारसंघात अठरा लाख ऐंशी हजार चारशे पंच्याण्णव मतदारांची नोंद झाली आहे. यात नऊ लाख चोपन्न हजार दोनशे त्र्याण्णव पुरुष, नऊ लाख सव्वीस हजार एकशे एकतीस महिला आणि पंचाहत्तर तृतीयपंथी मतदार आहेत. यंदाची लोकसभेची निवडणूक देश आणि राज्य पातळीवरील अनेक मुद्द्यांभोवती फिरत असली आणि हे महत्वाचे मुद्दे असले तरी साताऱ्यातील नवमतदार स्थानिक मुद्द्यांवर जास्त भर देत आहेत. आरोग्य, दळणवळण, रोजगार, उच्च शिक्षण, महिला सुरक्षितता यासह इतर मुद्द्यांबाबत इथला युवा मतदार सजग असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यातल्या युवा मतदारांच्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्रवीण राजेंद्र कोळपे. आज सातारा जिल्ह्याचा युवक म्हणून विचार करताना आमच्या डोळ्यासमोर पहिला प्रश्न उभा राहतो तो म्हणजे रोजगाराचा. उच्च शिक्षित असून देखील युवकांना साताऱ्यात रोजगार उपलब्ध होत नाहीत. ऐतिहासिक वारसा एवढा भरगच्च असताना देखील त्याचे संवर्धन होताना दिसत नाही. I T क्षेत्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या अभावामुळे स्पर्धा परीक्षेसाठी MUMBAI व पुण्याच्या वाटा धराव्या लागतात. हे एक सातारा जिल्ह्याचा युवक म्हणून खूप दुर्दैवी वाटतं. त्यामुळे या सर्व प्रश्नांना न्याय देणाऱ्या नेतृत्वाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही संधी देऊ. त्यामुळे येणारी लोकसभा ही सबंध युवकांसाठी महत्वाची असणार आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश मोरे, सातारा जिल्ह्यातील एक युवा मतदार. सातारा जिल्ह्यात नोकरीचा प्रश्न सतत भेडसावत असल्यामुळे जिल्ह्यातील उच्च शिक्षित युवा वर्ग हा मोठ्या संख्येने परजिल्ह्यात स्थलांतरित होताना आपल्याला दिसून येत आहे. जिल्ह्यात एम आय डी सी विकसित न झाल्याने, त्याचप्रमाणे I T park नसल्यामुळे हा युवा वर्ग मोठ्या संख्येने पुणे, MUMBAI येथे राहत आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष दिल्यास व एम आय डी सी व I T park उभारल्यास जिल्ह्यातील युवकांचा नोकरीचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल. तसेच जिल्ह्याला पर्यटनाचा मोठा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी पर्यटनवाढीकडे लक्ष दिल्यास या माध्यमातून युवकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागेल.
नमस्कार, मी सातारा जिल्ह्याचा एक युवा मतदार प्रज्वल फाळके. सातारा जिल्ह्याला सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय इतिहास आहे. त्याचा प्रभाव टिकवणे आणि साताऱ्याचा विकास करणे ह्या दोन्ही गोष्टी होणे अत्यंत गरजेचे आहे. माझ्या युवा मताने मला असं वाटतं, साताऱ्याचा खासदार हा सर्व युवकांसाठी काम करणारा हवा. आमच्या अडीअडचणींना व्यासपीठ देऊन ते सोडविणारा असावा. युवकांच्या भविष्याचा विचार करणारे नेतृत्व सातारा लोकसभेसाठी आम्हा सर्व युवकांना अपेक्षित आहे.
नमस्कार, मी निकिता नितीन फाळके. आज आपण ऐतिहासिक, राजकीय, सांस्कृतिक परंपरेने नटलेल्या या साताऱ्यात राहतो. या साताऱ्याची एक तरुणी म्हणून बोलत असताना आजचा उच्च शिक्षित तरुण किंवा आजची उच्च शिक्षित तरुणी कुठेतरी मागे पडताना दिसते. याचं एकमेव कारण म्हणजे अपुरी रोजगार निर्मिती. त्याचबरोबर शेतीतील समस्या, महिलांच्या समस्या, विद्यार्थिनींच्या, विद्यार्थ्यांच्या समस्या, या सर्वच समस्या सोडवण्यासाठी जे नेतृत्व पुढे येईल अशा नेतृत्वास आम्हा युवकांचा पाठिंबा असेल.
श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आज आपण ऐकलात सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा. याचं लेखन केलं होतं गिरीश चव्हाण यांनी, संपादन आणि निवेदन होतं माधवी कुलकर्णी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. लोकनिर्णय MAHARASHTRA चा.